नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेअंतर्गत आता शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन येते. तर शेतकऱ्यांच्या मनामध्ये आता प्रश्न आहे की आपण वेंडर सिलेक्शन नाही केलं तर पुढे आपल्याला डबल वेंडर सिलेक्शन किंवा पुन्हाच्या लिस्टमध्ये वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन भेटेल का? तर असे प्रश्न काय येत आहेत? कारण की बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना ज्या कंपन्या हव्या आहेत त्या कंपन्या आता लिस्टमध्ये राहिलेल्या नाहीत. आता त्या कंपन्यांचं कसं असतं, ज्यांचा जेवढा कोटा असतो त्यांचा कोटा संपल्यानंतर ऑटोमॅटिक त्या वेंडरच्या लिस्टमध्ये त्या कंपन्या गायब होत असतात. तर त्याच अनुषंगाने शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की तर आता जर आम्ही वेंडर सिलेक्शन केलंच नाही तर आता नंतर आम्हाला दुसऱ्या लिस्टमध्ये किंवा नंतरच्या काळामध्ये आता त्या ठिकाणी तर तुम्हाला काही कालावधी दिला जातो, काही दिवसाचा टाइम दिला जातो की या या टाइम पिरियडमध्ये तुम्ही वेंडर सिलेक्शन करा, नाहीतर तुमचा अर्ज बाद करण्यात येईल, असे पण मेसेज शेतकऱ्यांना आलेले आहेत. तर खरंच आमचा जो आहे तो मागेल त्याला सौर पंप योजनेचा अर्ज बाद होईल का, आम्हाला परत या योजनेचा वेंडर सिलेक्शन करण्याचा जो आहे तो ऑप्शन भेटेल? तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की मला जे हवे आहे ती कंपनी यामध्ये नाही किंवा किंबहुना ती कंपनीचा कोटा माझ्या आता जिल्ह्यातून संपलाय, तर आता नेक्स्ट जेव्हा लिस्ट होईल, जेव्हा त्यांचा कोटा नेक्स्ट ऍड होईल त्या टाइमला मी वेंडर सिलेक्शन करू शकतो का, का मी आता आहे त्याच कंपनीतून वेंडर सिलेक्शन करावे? तर लक्षात घ्या, वेंडर सिलेक्शन ज्या टाइमला येतं त्या टाइमला लवकरात लवकर आपण वेंडर सिलेक्शन करून घेणं खूप गरजेचं असतं. तर काही शेतकरी काय करतात, पेमेंट पहिलं ऑप्शन आलंय तर डायरेक्ट आपल्याला पेमेंट करावं लागत असेल. तर पहिली सिस्टम वेगळी होती, आता आपल्याला डायरेक्ट पेमेंट करायला, तर त्यामुळे पेमेंट झाल्यानंतर अप्रूव्ह झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला जे आहे ते वेंडर सिलेक्शन करण्याचा ऑप्शन येत आहे. सेल्फ सर्वे होतो, नंतर एक वेंडर सिलेक्शन करण्याचा डायरेक्ट ऑप्शन दिला जातो. त्यामुळे खूप साऱ्या लोकांना तो ऑप्शन एकाच टाइमला दिला जातो. पहिल्या जी योजना होती, कुसुम योजना असेल किंवा मेड्यामार्फत राबवलेली योजना असेल, त्यामार्फत असं होत नव्हतं. त्यामुळे एकाच टाइमला जास्त वेंडर सिलेक्ट म्हणजे जास्त कंपन्या लिस्टमध्ये बाहेर पडत नव्हत्या थोड्याच कालावधीमध्ये. पण आता काय होतंय, थोड्या कालावधीमध्येच खूप साऱ्या चांगल्या चांगल्या कंपन्या जे शेतकरी लवकर त्यासाठी मागणी करतात त्या शेतकऱ्यांना चांगल्या कंपन्या ज्या आहेत त्या मिळून जातात. तर चांगल्या कोणत्या कंपन्या याविषयी आपण एक डिटेलमध्ये व्हिडिओ नक्कीच बनवणार आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपण टॉप 4 कंपन्या ज्या महाराष्ट्रामध्ये सौर पंप योजनेत जोडणीचे काम करत असेल त्या कंपनीचा रिझल्ट अगदी एक नंबर आहे. अशा कंपनीचे डिटेल तुम्हाला नक्की देण्याचा प्रयत्न करणार. तर व्हिडिओ आपले नेक्स्ट व्हिडिओ नक्की पहा, त्यामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला भेटेल. पण आत्ताचा विषय आहे की आता तर आमच्या समोर त्या कंपन्या नाहीत, आता आमच्या समोर 4च कंपन्या आहेत, 2च कंपन्या आहेत, 3च कंपन्या आहेत. अशा पण शेतकऱ्यांची काय अवस्था झालेली आहे.
तर त्यामध्ये तुम्ही जी कंपनी तुमच्या समोर आहे, माझ्या ऐका, तुम्ही ती कंपनी सिलेक्ट करून टाका. कारण की जर तुम्ही या टायमिंगला वेंडर सिलेक्शन नाही केलं तर तुमचा तो अर्ज जो आहे तो बाद करण्यात येईल. आता किंबहुना तो प्रोसेसला जाईल पुढं. आता हे पूर्ण काम महावितरणकडे गेले, तुम्ही ऑफिसला गाठ घेतली, त्यांच्या अधिकाऱ्याशी भेटला, थोडा त्या कालावधीमध्ये तुम्हाला थोडा बदल होऊ शकतो, तुमचा कालावधी खूप पुढे जाऊ शकतो. काही दिवसांनी तुम्हाला कदाचित वेंडर सिलेक्शनचा ऑप्शनही भेटू शकतो किंवा नाहीही भेटू शकत. आता एक शेतकऱ्यांच्या बद्दल सांगायची गोष्ट झाली की त्यांनी वेंडर सिलेक्शन केलंच नाही. आमच्याकडेच एक कमेंट आली की मी सर वेंडर सिलेक्शन केले नाही, माझा टाइम पिरियड संपून गेलाय. तर त्यांनी महावितरणशी कॉन्टॅक्ट केलं तर महावितरणकडून साफमध्ये सांगण्यात आलंय की तुमचा टाइम संपलेला आहे, आता जे आमच्याकडे अपडेट आहे त्यानुसार तर तुम्हाला आम्ही आता यामध्ये टायमिंग वाढवून देऊ शकत नाही. आता ज्यामध्ये योजनेमध्ये काय अपडेट झाला किंवा तुमचा फॉर्मचा डबल विचार करण्यात आला, तुम्हाला डबल वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन देण्यात आला, तर त्या टायमिंगला तुम्हाला हे ऑप्शन भेटून जाईल. पण असे खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या बाबतीत पण घडू शकतो, वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन आला, त्यांनी वेंडर सिलेक्शन केलं नाही, परत नाही त्यांना वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन लवकर भेटला नाही, असंही खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या बाबतीत घडलेलं आहे. किंबहुना काही शेतकऱ्यांना अजूनही वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन भेटलेच नाही, काही शेतकरी या योजनेतूनच बाहेर पडले, असे पण शेतकरी झालेले आहेत. तर असे आपल्या बाबत घडू नये, त्यामुळं आपल्या समोर ज्या कंपन्या आहेत त्यातीलच एखादी चांगली कंपनी आपण निवडावे. या मटेरियलमध्ये थोडाफार कोणत्याही कंपनीचा जरी सिलेक्ट केला त्या मटेरियलमध्ये थोडाफार तफावत असू शकतो, सर्व्हिसमध्ये थोडाफार तफावत असू शकतो. त्यांच्याशी तुम्ही एकदा कॉन्टॅक्ट करा. तुमच्याकडे 2 कंपन्या असल्या, 4 कंपन्या असल्या, 5 कंपन्या असल्या, प्रत्येक कंपनीचा कॉन्टॅक्ट नंबर कसा काढायचा ही मी तुम्हाला आय बटनमध्ये लिंक देतो. खूप साऱ्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की कॉन्टॅक्ट नंबर वेंडरचा कसा काढायचा, कंपनीचा कसा काढायचा, तर या विषयावर आपण डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचे आपण आय बटनावर लिंक घेऊ, लिंक मी तुम्हाला देऊन टाकीन, नाहीतर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओच्या डिटेलमध्ये लिंक आहे ते तुम्हाला भेटून जाईल. त्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये आपण माहिती दिलेली की वेंडरचे कॉन्टॅक्ट नंबर कसं काढायचं, लाईव्ह माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. किंबहुना आपल्या चॅनलवर पण तुम्ही सर्च करून तो व्हिडिओ पाहू शकता. खूप जुना व्हिडिओ नाही, आता लेटेस्टमध्येच बनवलेला व्हिडिओ आहे. तर वेंडर सिलेक्शनच्या बाबतीत जे आहे ते लवकरात लवकर तुम्ही निर्णय घ्या. तुम्हाला जसंच वेंडर सिलेक्शनचा मेसेज येईल ताबडतोब जी कंपनी चांगली आहे चौकशी करा, एखादा दिवस ती कंपनी नाही ते आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, आमचे सजेशन घ्या आणि लवकरात लवकर वेंडर सिलेक्शन करून घ्या. <clears throat> लवकर लवकर वेंडर सिलेक्शन करणे याचा अर्थ नाही की कोणत्याही कंपनीला आपण सिलेक्ट करणं, त्या कंपनीची पूर्ववत माहिती घ्या, त्याचे सेटअपला व्हिजिट करा, शक्य झाले तर या गोष्टींची नक्की लक्षात घ्या आणि लक्षात घेऊन आपण त्या गोष्टींना पालन केले पाहिजे.
तर व्हिडिओ नक्की सर्वांपर्यंत शेअर करा. खूप सारे शेतकऱ्यांच्या विषयावर प्रश्न होता की काय होईल काय होईल, तर खूप सारे शेतकरी या योजनेतून बाद झाले आहेत. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. किंवा अजून शेतकऱ्यांना त्याविषयी काही अपडेटही दिले जात नाही की तुम्हाला डबल या वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन भेटणार का नाही भेटणार. त्यासाठी आपल्याला आलेला ऑप्शन आपण त्याचा फायदा घ्या आणि लवकरात लवकर वेंडर सिलेक्शन करून घ्या आणि आपले जे वेंडर सिलेक्शन करायचे त्याची माहिती काढा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अजून काही आपले प्रश्न असतील तर नक्की आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता किंवा कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता. आम्ही त्याच्या डिटेलमध्ये आपल्याला माहिती देण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.